प्रभाग क्रमांक आठ मधील विकास कामांची पाहणी मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले. यावेळी प्रलंबित कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्याची माहिती माजी नगरसेवक विष्णू माने यांनी दिली. आयुक्त शुभमजी गुप्ता यांनी प्रभाग आठ मधील कुपवाड येथील चैत्रबन नाला शंभर फुटी डीपी रोड करणे व मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची पाहणी केली. संजीवनी हनुमान मंदिर परिसर विकसित करणे कामाची पाहणी केले. Podar international school D P road पाहणी केले. या कामाची समक्ष करून सदर कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना संबंधितांना दिलेत. माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने यांनी मनपा आयुक्तांची भेट घेऊन विकास कामांची पाहणी करण्याची विनंती केली होती. सिटी इंजिनियर चव्हाण साहेब, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, नगररचना R V Kakade, Appa Alkude, doctor Vaibhav Patil, J E Ashok Kumbhar, Mahesh Madne, Azam Jamadar, S I Ganesh Dhotre यांच्यासह या भागातील आदी नागरिक उपस्थित होते. सीडी वर्क अपूर्ण काम दीड महिन्यात पूर्ण करणे, ऐंशी फुटी डीपी रोडचे सद्यस्थिती अहवाल सादर करणे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चांगल्या दर्जाचे काम करण्याच्या सूचना मनपा आयुक्तांनी दिल्या असून यावेळी नागरिकांचं म्हणणंही त्यांनी ऐकून घेतलंय.